नमस्कार, मी ऋषिकेश शिंदे, ग्रीन एनर्जी सोल्युशन्समधून आम्ही बायोगॅस हा प्लांट घेऊन आलो आहे. याच्यामध्ये किचन वेस्ट टू बायोगॅस अशी ही कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये आपला ओला कचरा, पालापाचोळा, गवत, तण, शेण या प्रकारचे सर्व घटक टाकतो आपण याच्यामध्ये. जी गोष्ट सडणारी आहे, ज्या गोष्टीपासून म्हणजे विघटन होऊ शकतं, ती गोष्ट आपण याच्यामध्ये टाकायची. यापासून आपला गॅस मिळणार आहे. डेली कमीत कमी 1 ते 3 किलोपर्यंत ओला कचरा टाकायचा आहे. पालापाचोळा असेल तर पालापाचोळा टाका. ज्या गोष्टी आपल्याला गॅस देऊ शकता, म्हणजे ज्या गोष्टी विघटन होऊ शकतं, त्या गोष्टी तुम्ही यामध्ये टाका. यापासून तुम्हाला कमीत कमी दिवसाला 400 ग्रॅम गॅस मिळणार आहे. 400 ग्रॅम गॅस म्हणजे एक सिंगल बर्नर शेगडी 1.5 ते 3 तास चालते. यामध्ये दोन मॉडेल आहे. 5-7 लोकांची फॅमिली असेल तर हे छोटं मॉडेल आहे आमचं. यामध्ये तुम्ही म्हणजे 5-7 लोकांचा स्वयंपाक आरामात होतो. आणि दुसरं मोठं मॉडेल आहे, त्यामध्ये 10 ते 15 माणसांचा स्वयंपाक होतो. याच्यामध्ये गॅस 3 तास चालतो. कॉस्टिंगचं बघायला गेलं तर याचे प्राईस 35,000 रुपये आहे. 35,000मध्ये आम्ही पूर्ण इन्स्टॉलेशन करून, पूर्ण गॅस बसवून, म्हणजे संपूर्ण सिंगल इन्स्टॉलेशन करून देतो आम्ही. यासोबत आम्ही सिंगल बर्नर शेगडी, 10 मीटर पाईप आणि जे मिथेनचे बॅक्टेरिया लागतात यासाठी, ते 600 लिटर बॅक्टेरिया आम्ही फ्री देतो. आणि सेम कन्सेप्ट ही मोठ्या बायोगॅससोबत पण असते. यासोबत पण आम्ही सगळं सामान वगैरे फ्री देतो आणि आमचं इन्स्टॉलेशन सगळं फ्री असते. आणि हा म्हणजे स्फोटक गॅस नाही आहे. यामध्ये तुम्ही तुमच्याकडून चालू जरी राहून गेला किंवा लीक जर झाला तरी काय हरकत नाही याला. हा स्फोटक नाही आहे. हवेत तुम्हाला जर यूज नसेल करायचा तर हा गॅस तुम्ही हवेत पण सोडून देऊ शकता. हा रिस्की नाही आहे. जोवर आहे समोर काडीपीठ जात नाही तो हा गॅस पेटत नाही. आणि म्हणजे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही 5000 प्लस बायोगॅस बसवले आणि महाराष्ट्राबाहेर देखील आम्ही काम करत असतो. नाशिकमध्ये आमची एकमेव कंपनी एक अशी आहे की ती म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला सप्लाय करते आणि सकाळी बसवलं, संध्याकाळी तुमचा गॅस चालू होतो, एवढी आम्ही हमी देतो.
आणि याची गव्हर्नमेंट सबसिडी वगैरे आहे का?
गव्हर्नमेंट सबसिडी नाहीये, पण तुम्ही तुमच्या पंचायत समिती वगैरे या थ्रू तुम्ही करू शकता.
आणि परचेसिंगसाठी कुठं कुठं कॉन्टॅक्ट करायचं?
आमचा नाशिक CBS Thakkar बाजार इथं आमचा ऑफिस आहे. ग्रीन एनर्जी सोल्युशन, GC 14, Thakkar बाजार, CBS. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9890298212. या नंबरवर तुम्ही कॉल करा, तुम्हाला माहिती मिळून जाईल.